नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
चुकून जर येशील चौकात नसून चौकात.
माझं नाव ओंकार कमलाकर जगदाळे, राहणार इचलकरंजी. मी एक चुकीची रील बनवली होती, त्याच्यामुळे मला कोल्हापूर LCBने बोलवले होते. त्या रीलबाबत मला चांगली समज दिलेली आहे. माझी सर्वांना विनंती आहे की कोणीही अशा प्रकारे चुकीची रील बनवू नये, तसंच समाजात दहशत निर्माण करणारे व्हिडिओ बनवून प्रसारित करू नये, नाहीतर कोल्हापूर LCB तुम्हाला बी समज देऊ शकते. ही सर्वांना कळकळीची विनंती आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.